नमस्कार. बोमदिला प्रकरण चौदा, तव अंग तावांग. You see, ही गोंपा फार महत्त्वाची आहे. नारायण अत्यंत उत्साहानं बोलत होता. You won't perhaps believe. Why not? I do believe you. माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. प्रकाश हसत हसत म्हणाला. सांगत राहा तू. तावांगमधली ही गोंपा म्हणजे बुद्ध मंदिर भारतातलं सर्वात प्राचीन बुद्ध मंदिर आहे. इसवी सनाच्या पूर्वी सुमारे दोन शतकं. अरे तू तर एखाद्या टुरिस्ट गाईडप्रमाणेच माहिती द्यायला लागलास की. नारायणच्या भरधाव गाडीला ब्रेक लावत प्रकाश म्हणाला, कारण त्याला नारायणकडून जी माहिती अपेक्षित होती ती ही नव्हती. प्रकाशला काय हवंय हे नारायणला कळलं नव्हतं, पण नारायणचा मूड आणि एकंदर परिस्थिती लक्षात घेता नारायणशी एकदम तुटक बोलूनही चालणार नव्हतं. त्याला सांभाळून घेणं आवश्यक होतं, त्याला थोडंफार फुलवणंही आवश्यक होतं. हे जाणून प्रकाश म्हणाला, वा छान छान, ही एवढी तयारी तू केलीस तरी कधी? इथलं लाईफ म्हणजे इतकं बोर, त्यामुळे जे काही हाती लागायचं ते वाचायचो, झालं. त्यातून मागच्या सहा आठ महिन्यात काय झालं काय झालं दिल्लीहून लखनौहून बऱ्याचदा मेसेज यायचे. ते कसले? व्ही व्ही आय पी येणार म्हणून, कधी प्रधानमंत्री येणार म्हणून, तर कधी गृहमंत्री येणार म्हणून, तर कधी संरक्षण मंत्री येणार म्हणून. अच्छा, ही म्हणजे आपली नुसती यादीच असायची. प्रत्यक्षात इथे एक जण सुद्धा कधी फिरकला नाही. अरे रे, पण दर चार आठ दिवसांनी कोणीतरी येणार म्हणून मेसेज मात्र यायचाच. हं. मेसेज आला की सगळे अलर्ट. पहिल्या दहा बारा वेळी तेजपूरहून दोन चार एक्सपर्ट मंडळी खास हेलिकॉप्टरनं इथवर आली होती मंत्री महोदयांना या भागाची माहिती देण्याकरता. अरे वा, मग शेवटी एका वेळेला इथे तावांगमध्ये मीच होतो त्यांच्याबरोबर. मी त्यांना म्हटलं की मंत्री महाशय नाही आले म्हणून काय झालं, आम्हाला सांगा ना इथली माहिती. अहो आम्हाला तरी इथलं कुठे काय माहीत आहे? खरं सांगू? सांग की, त्यासाठी परवानगी कशाला हवी? प्रकाशनं तत्परतेनं अनपेक्षित प्रतिक्रिया व्यक्त केली होती. अरे इथे पोस्टिंग होण्यापूर्वी मला हे तावांग नावाचं गाव ऐकून सुद्धा ठाऊक नव्हतं. तर काय सांगत होतो, अशा प्रकारे मला ह्या गोंपाचा थोडासा इतिहास समजला. प्रकाश आणि नारायण गोंपाजवळ येऊन पोचले तेव्हा दुपार उलटून गेली होती. वेशीजवळच्या मंत्रयंत्रांना प्रदक्षिणा घालून नारायण दगडी वाटेवरून गोंपाकडे निघाला. प्रकाश न बोलता हातातलं यंत्र फिरवत नारायणच्या पाठोपाठ चालत होता. सिरिंग, सिरिंग, मिस्टर सिरिंग.
दगडी रस्त्यावरच्या पहिल्या दरवाजापाशीच एका माणसाला पाहून नारायण थांबला आणि त्याचं लक्ष वेधून घेऊन त्याच्याशी बोलू लागला. Is is Mister Leo Shao there sir? नारायणनं चौकशी केली. No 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 you see. नारायणनं अचानकपणे मारलेल्या हाकेमुळे गोंधळून गेलेल्या सिरिंगनं मागे वळून बघितलं. नारायणच्या पाठीमागे उभा असलेला प्रकाशही त्याला दिसला. तेव्हा त्यानं नारायणला घाईघाईनं आपल्या पाठोपाठ यायला सांगितलं. नारायण त्या सिरिंग नावाच्या माणसाशी भडाभडा खूप बोलत होता. प्रकाश आपल्या हातातलं यंत्र फिरवत धीमेपणानं चालला होता. एकदा कामानिमित्त तावांगला येणं झालं, पण घाईत असल्यामुळे इकडे गोंपाच्या बाजूला यायचं राहून गेलं होतं. त्यामुळे प्रकाश सारा परिसर न्याहाळत होता, महत्त्वाच्या जागा हेरत होता. दगडी रस्त्याच्या अगदी टोकाला रस्त्याच्या उजव्या अंगाला गोंपाची अतिभव्य वास्तू दिसत होती. रस्त्याच्या बाजूला होती ती अतिविशाल भक्कम दगडी भिंत. तांबड्या अंगरख्यातले पाच सात बालवयीन लामा प्रशिक्षणार्थी तिथे माती मिश्रित काळपट बर्फात खेळत होते, दंगा करत होते. दगडी मार्गावरच्या पुढच्या वेशीपाशी सिरिंग रस्ता सोडून उजवीकडे वळला आणि चार पायऱ्या चढून छोट्या फरसबंदीच्या वाटेकडे वळताना म्हणाला, I think you better take rest first. तुम्ही पहिल्यांदा जरा विश्रांती घ्या, मग पुढचं बघू. असं म्हणून सिरिंग त्या दोघांना घेऊन अतिथीगृहापाशी आला आणि एका खोलीत शिरलाही. नारायण त्याच्या पाठोपाठ आत गेला, पण प्रकाश मात्र बाहेरच घुटमळला. सिरिंग हलक्या आवाजात नारायणला काहीतरी सांगत होता. बाहेरच थांबून प्रकाश आसपासच्या परिसराचं निरीक्षण करत होता. अतिथीगृहापासून गोंपाची मुख्य इमारत तशी बरीच दूर होती. अतिथीगृह मुख्य दगडी रस्त्यालगत असलं तरी तिथून एक चांगली मळलेली पायवाट तिरक्या दिशेनं दूरवर जात होती. हा बहुधा गावात जायचा शॉर्टकट असावा असा प्रकाशनं अंदाज केला. अतिथीगृहात खालच्या बाजूला चांगल्या वीस एक खोल्या दिसत होत्या, पण साऱ्या कुलूपबंद होत्या. वरचा मजलाही तेवढाच होता, तिथेही शुकशुकाटच होता. स्वतःभोवती गिरकी घेऊन प्रकाश झटकन खोलीत शिरला तेव्हा सिरिंग एकदम बोलायचा थांबला. ऐस पैस खोलीत दोन पलंग होते. शेजारी खूपशा गाद्या गिरद्या रचून ठेवल्याचं झरोक्यातून झिरपणाऱ्या अंधूक प्रकाशात दिसत होतं. तुपाच्या दिव्याचा विचित्र वास खोलीतल्या कुबट वातावरणामुळे फारच त्रासदायक वाटत होता. So now you take rest. तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. मी तुमच्यासाठी अगोदर चहा पाठवून देतो आणि थोड्या वेळानं जेवण पाठवतो. Be comfortable. असं पुन्हा पुन्हा सांगून सिरिंग बाहेर पडला. कोण रे हा? सिरिंग दिसेनासा झाल्यावर प्रकाशनं विचारलं. My friend, local friend, Narayan कौतुकानं उत्तरला. गोंपात आल्यावर नारायण निश्चिंत झाला होता हे त्याच्या सुरातून स्वच्छ जाणवत होतं. He is, I mean he was in Peking.
अच्छा, म्हणजे चिनी आहे हा? नाही, ल्हासाचा. म्हणजे तिबेटी. प्रकाशची शंका संपत नव्हती. तिबेटी काय आणि चिनी काय, एकच की. It's the same. Tibet is a part of China. Narayan! प्रकाशचा आवाज नकळत चढला. नारायणचं इतकं तर्कदुष्ट आणि इतिहासाला सोडून असलेलं बोलणं प्रकाशला सहन होईना, पण प्रकाशनं स्वतःला वेळीच आवरलं. ह्या विषयावर नारायणशी वाद घालण्यात आत्ता अर्थ नव्हता आणि या क्षणी या ठिकाणी तर नाहीच नाही. परंतु सिरिंग या माणसाचा चेहरा मोहरा खास चिनी वळणाचा होता ही गोष्ट प्रकाशच्या नजरेतून मुळीच सुटलेली नव्हती. तिबेटी नाव, चिनी चेहरा, भारतातलं वास्तव्य. प्रकाश सावध होताच. या गोंधळामुळं तो अधिक सावध झाला. चहाच्या प्रतीक्षेत नारायण केव्हाच आडवा झाला होता. पलंगावर पडून प्रकाश विचार करत होता. गुंता अधिकच अवघड झाल्यासारखा वाटत होता. लिओ शाओ, तिबेटी नावाचा हा नवा चिनी सिरिंग आणि नारायण हे त्रिकूट तर नाही? नारायण कळत नकळत पंचमस्तंभीयांच्या कारवायांमध्ये तर सामील झालेला नाही ना? हे चिनी नारायणला बनवून त्याच्याच मदतीनं कारस्थानं तर रचत नाहीत ना? नारायणचा मूड इथे आल्यावर एकाकी बदलला कसा? आता ह्यातून मार्ग कसा काढावा? Narayan, how many sisters you have got? एक कल्पना मनात चमकून प्रकाशनं झटकन कुशीला वळून विचारलं. One, only one. मुहूर्त कधी आहे तिच्या लग्नाचा? Next week on Friday. नारायणचा mood बदलत असल्याचं प्रकाशला जाणवत होतं. ओ, it's pity. काय दुर्दैव आहे रे हे. एकुलती एक बहीण आणि तिच्या लग्नाला तू जाऊ शकत नाहीस. वाईट. प्रकाश बोलत होता आणि ते ऐकता ऐकता नारायण इतका अस्वस्थ झाला की चक्क उठून बसला. Narayan, you must go, you must reach Madurai for the marriage ceremony. अरे, एकुलती एक बहीण आणि तिच्या लग्न सोहळ्याला तिचा लाडका भाऊच हजर नाही म्हणजे काय? We must do something. Can we do something? पलंगावरून झटक्यात उठून नारायण प्रकाशजवळ येऊन बसला आणि त्याचे हात हातात घेऊन म्हणाला, please please sir sir please do something. I must go. Yes, I must do something. Prakash उठून बसला. पण नारायण, तू मला मदत केलीस तरच काही करणं शक्य आहे. I am ready sir. हात दाबून प्रकाशला आश्वासन देत नारायण वाटेल ते करायला आपली तयारी असल्याचं दर्शवत होता. एवढ्यात दारावर कोणीतरी थाप मारली. नारायणनं उठून दरवाजा उघडला. एक पोरगेलासा नोकर दोघांसाठी चहा घेऊन आला होता. पंधरा सोळा वर्षांचा तो पोऱ्या चेहऱ्यावरून स्थानिक मोंपा असल्याचं दिसत होतं. सुदैवानं त्याला हिंदी येत असल्यामुळे प्रकाशनं चौकशी करून तो मोंपाच असल्याची खात्री करून घेतल्यावर कौशल्यानं त्याला बाहेर नेलं आणि मोठी बक्षिसी देऊन आपल्यासाठी काही वस्तू आणायला सांगितल्या. त्या चुणचुणीत पोऱ्यानं थोड्याच वेळात आपली कामगिरी बिनबोभाट पार पाडली.
वस्तू ताब्यात घेऊन प्रकाशनं त्याला काही सूचना केल्या. त्यावर मान डोलावून तो तेजू नावाचा युवक पसार झाला. What can we do? Narayan बेचैन होऊन विचारत होता. लुक नारायण, प्रकाश म्हणाला, तुझ्यासाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था करण्यासाठी मी आता बाहेर पडणार आहे, पण ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. मी काय सांगतो ते नीट लक्षात ठेवून त्याप्रमाणे वाग. प्रकाश सूचना देत होता. मोंपा पोऱ्यानं आणून दिलेल्या सामानातला धारदार वस्तारा घेऊन प्रकाशनं झटक्यात दाढी मिशा तुळतुळीत केल्या. लामांचा लाल पोशाख काढून टाकून सर्वसामान्य मोंपा घालतात तसला काळपट रंगाचा पोशाख अंगावर चढवला. चिनी पद्धतीची लोकप्रिय कानटोपी घट्ट बांधली आणि मग रजईची एक मोठी गुंडाळी करून पलंगावर मधोमध उभी ठेवली आणि त्यावरून आणखी एक जाड रजई अंथरली. पाहणाऱ्याला कुणीतरी गाढ झोपलंय असा भास व्हावा अशी व्यवस्था केली. What are you doing this? प्रकाशच्या धडपडीचा काहीच बोध न झाल्यानं नारायण अस्वस्थ होऊन विचारत होता. आग्र्याहून सुटका. व्हॉट? जाऊ दे, तुला नाही कळायचं. हे बघ, मी रात्री उशिरा येईन किंवा एखाद वेळेस उद्या सकाळी सुद्धा, पण मी इथे परत येईपर्यंत तू कोणालाही आत खोलीत घ्यायचं नाहीस. तुझ्या त्या सिरिंगला नाही की अगदी लिओ शाओ आला तरी त्यालाही नाही. काय? Yes yes okay. कोणी काही फाजील चौकशी केली तर पद्मपाद आजारी आहेत म्हणून सांगायचं. यातली एक गोष्टही विसरू नकोस, लक्षात ठेव. या चुकलास तर घात होईल. मग लग्नाला जायचं तर सोडच, पण या नेफातून जिवंत बाहेर पडू शकशील की नाही हेही सांगता येणार नाही. Yes yes sir, don't worry don't worry, I will do that sir. Prakash तयार झाला. एव्हाना बाहेर चांगलाच अंधार पडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांच्या स्मृतीला मनोमन वंदन करून प्रकाश बाहेर पडला. सेकंदभर प्रकाश पुन्हा विचारात पडला की दगडी रस्त्यानं जावं की पायवाटेनं. जाताना समोरून कोणी आला तर अगदी खेटून जाणार नाही, तेवढ्या वेळात आपण नवखे आहोत, मोंपा नाही, हे त्या माणसाच्या लक्षात आलं तर. भवती न भवती होऊन प्रकाश शेवटी पाऊल वाटेवरून झपझप गावाच्या दिशेनं निघाला. काही मिनिटातच प्रकाश बाजारपेठेजवळ आला. दुकानं अर्थातच बंद होती. पोऱ्यानं दिलेल्या माहितीप्रमाणे बाजारपेठेच्या मध्यभागी असलेली चहाची दोन तीन दुकानं आणि एकुलती एक खाणावळ तेवढी उघडी सापडणार होती. रात्र झाली होती तरी अवजड ट्रकांचा धडधडाट ऐकू येत होता. अधूनमधून एखादा ट्रक रस्त्यानं जाताना दिसत होता. त्याच्या मागून पुढून बरेचसे बंदूकधारी चिनी सैनिक जात होते. प्रचंड थंडीच्या जोडीला घोंगावणारा जोरदार वारा होताच, पण आता वारा प्रकाशच्या पथ्यावर पडला होता. टोपीचा आणि मफलरचा उपयोग करून प्रकाशनं आपला संपूर्ण चेहरा झाकून घेतला. त्यामुळे प्रकाशची ओळख आपोआपच बुजली होती. डोळ्यांजवळच्या छोट्याशा उघड्या भागातून बारकाईनं बघत बघत प्रकाश बाजारपेठेत येऊन पोचला. कोणाच्या लक्षात येणार नाही अशा तऱ्हेनं रस्त्याच्या कडेकडेनं चालत प्रकाश बाजारपेठेच्या मध्यभागी आला.
तिथल्या एकमेव खाणावळीत गॅसची बत्ती पेटलेली दिसत होती. इतर दुकानातून रॉकेलचे मिणमिणते दिवे धूर ओकत होते. तेजूनं सांगितलेली ही एक महत्त्वाची खूण होती. ठरल्याप्रमाणे प्रकाश खाणावळी शेजारच्या दुकानात शिरला आणि कोपऱ्यात जाऊन तिथल्या बाकड्यावर टेकला. दुकानात फारशी वर्दळ नव्हती. अंधाऱ्या कोपऱ्यात बसून प्रकाश सभोवार निरीक्षण करत होता. बऱ्याच वेळानं एक सात आठ वर्षांचा कळकट कपड्यातला मुलगा समोर येऊन उभा राहिला. तेव्हा प्रकाशनंही इतर गिऱ्हाईकांप्रमाणेच उजव्या हाताचं पहिलं बोट उंचावून दाखवलं आणि मग थोड्याच वेळात त्या मुलानं चहाचा पेला प्रकाशच्या समोरच्या डुगडुगत्या टेबलावर आणून ठेवला. लोणी नी मीठ घातलेला खारट चवीचा विचित्र वासाचा पण गरम चहा प्रकाशनं हळूहळू घोट घ्यायला सुरुवात केली. थंडी एकसारखी वाढत होती. कसलीही हालचाल न करता कोपऱ्यात बसून राहिल्यामुळं तर ती अधिकच जाणवत होती. चुलीजवळच्या बाकड्यापाशी बसून जराशी ऊब मिळवण्याचा मोह होत होता. तिथल्या बाकड्यावर तशी गर्दीही नव्हती, तरी पण तिथं जाऊन बसणं प्रकाशला जरा धोक्याचं वाटत होतं. काम करणारा मुलगा एकदा कोपऱ्यात येऊन गेला, पण प्रकाशनं पेला हातात धरून ठेवलेला आहे हे पाहून तो परतला. प्रकाशला आता खरं तर प्रचंड भूक लागलेली होती, पण घातलेला मुखवटा टिकवण्यासाठी आहे त्या स्थितीत बसून राहणं आवश्यक होतं.